नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर याच्या आधीचे ब्लॉग तुम्ही बघितलेच असतील, ते होतं सकाळच्या लग्नाचं ब्लॉग. तर आत्ता आहे रात्रीचं. तर पहा, मी हेअरस्टाईलसाठी आलेले आहे तयार होऊन घरूनच. फक्त हेअरस्टाईलच करायची आहे मला आणि मी त्यांच्याकडून दोन्ही वेळेची हेअरस्टाईलच करून घेतली. तर सायंकाळी सात वाजता आम्हाला निघायचं होतं लग्नाला. तर सकाळचं लग्न केलं, मग दुपारी आलो. दुपारी पण अशीच धावपळ झाली. मग लगेच चार वाजता लगेच तयारीला लागलो सायंकाळच्या. तर पहा, इथे मी सगळी तयार होऊन आलेली आहे, फक्त हेअरस्टाईलसाठीच त्यांच्याकडे. मग त्यांनी छान अशी सुंदर हेअरस्टाईल केली. तर पहा, किती छान अशी हेअरस्टाईल केली. मीच सांगितलं होतं की त्यांना अशी हेअरस्टाईल करा म्हणून. तर खूप छान केली, मला पण खूप आवडली आणि त्यांना पण खूप आवडली. मग निघालो आम्ही लग्नाला. आम्ही पोहोचलो तिथे तेव्हा नवरा नवरीची एंट्रीच होत होती, तेवढ्यात आम्ही पोहोचलो. तर पहा, इथे नवरा नवरी. तर आता इथे ते गाणं वगैरे होतं ना त्यांचं, म्हणजे गाणे वगैरे लावलेले होते. पण मी गाणे वगैरे असं म्हणजे टाकले असते तर व्हिडिओला कॉपीराईट लागलं असतं, त्याच्यामुळे मी हे म्यूट करून टाकलेलं आहे. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की तो प्रॉब्लेम आहेच, आपल्याला कॉपीराईट लागतं, त्याच्यामुळे मी काय टाकलेलं नाही आहे तसंच. तर पहा, इथे नवरा नवरीची एंट्री झालेली आहे. तर छान आहे, नवरी पण छान आहे, मुलगा पण छान आहे. तर पहा, अशा पुढे डान्स करत करत नवरी नवरदेवाला घेऊन येत होते. छान झाली नवरा नवरीची एंट्री पण. तर पहा, इकडे शुभ लग्न सावधान झालेलं आहे. तर छान झालं लग्न वगैरे. हे रात्रीचं होतं आणि हा म्हणजे ह्या लग्नाचा शेवटचा ब्लॉग असेल हा, <laughs> कारण झाला आता ते सकाळच्या लग्नाचा एक टाकला मी ब्लॉग, आता ह्या रात्रीच्या लग्नाचा. आणि खूप छान झालं. आणि मला म्हणजे ब्लॉगचा विषय राहिला दुसरीकडे, पण मला असं खूप छान वाटते की लग्नामध्ये जाऊन असं कार्यक्रमाचे वगैरे ब्लॉग बनवायला एक आठवण पण राहते आपली. मग त्याच्यामुळं म्हटलं चला बनवूया ब्लॉग हे पण लग्नाचे, कारण एवढ्या लग्नामध्ये प्रत्येक ठिकाणी शूट करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे मोबाईल घेऊन, कारण प्रत्येक ठिकाणी जायचं, मोबाईल घेऊन सगळीकडे शूट करायचं. मी काय थोडंसं सूप वगैरे घेतलं आणि जेवायला पण भरपूर काय काय होतं. आणि याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही पाहिलेलं आहे की जेवायला खूप काहीच्या काही, खूप म्हणजे खूपच जेवायला काही काय होतं. मेनू त्यांनी भरपूर ठेवलेले होते. असं होतं की ते ताटात मावतही नव्हते, एवढे पदार्थ होते, मेनू होते भरपूर, गोड तेवढेच, तिखट असे सगळे सगळे. आणि बघा, इतकं म्हणजे छान जेवण पण त्यांनी.
जेवढं म्हणजे जेवणाचे पदार्थ होते तेवढा सगळ्यांचा ब्लॉग घेतलेला आहे मी. आणि हे जेवायला आम्ही उशिराच जेवलो, कारण गर्दी पण खूप होती आणि म्हटलं थांबूया थोडंसं, म्हणून मग शेवटी नंतर घेतलं जेवायला मी. मी थोडंसंच घेतलं होतं जेवायला, कारण एवढं सगळं जर खाल्लं जात नाही, त्याच्यामुळं थोडंसंच जेवायला घेतलं. म्हटलं साधं साधं थोडंसंच घेऊया जेवायला. हे पहा, इकडे सगळे फळं होते, सगळे फळं कट करून ठेवलेले होते त्यांनी.
हा बघा माझा मुलगा, हा खातोय एकटा एकटा.
आणि इकडे ठेवले होते त्यांनी नाश्त्यासाठी, भरपूर काय काय होतं नाश्त्यासाठी पण. पण मी याच्यामधलं एकदम थोडंसं म्हणजे जेवणच केलं डायरेक्ट थोडंसं, आणि सूप घेतलं होतं थोडंसं बस, बाकी काहीच नाही खाल्लं त्याच्यातलं, कारण <laughs> एवढं शरीराला सहनच होत नाही ना, त्याच्यामुळे काहीच नाही खाल्लं. बस तेवढंच थोडंसं जेवण आणि थोडंसं सूप. ते बराच वेळ झालं होतं बसून बसून, म्हणून म्हटलं थोडंसं सूप पिऊया. तेही जास्ती नाही पिलं, दोन चार चमचे पिलं असेल, कारण माझं सगळं गेल्यापासून चालूच होतं, हे शूट कर ते शूट कर, त्याच्यामुळे खाण्यात काय एवढं मला इंटरेस्ट नव्हता, फक्त मला बघायचं आणि शूट करायचं एवढंच चालू होतं.
माणसाला घेऊन जातो, ये इकडे.
तर पहा इथे पाणीपुरी पण आहे. पाणीपुरी तर किती लोकांना खूप आवडते, खूप. मला बिलकुल पाणीपुरी आवडत नाही. तर पहा इथे आम्ही सासू सुनांचा डान्स बघा. <laughs> तर ती रील्स बनवत होती ना, मग त्याच्यामध्ये शूट केलं. इथे थोडेसे व्हिडिओज काढले, फोटो काढले आणि मग निघालो आम्ही घरी.
झालेलं आहे लग्न, इतकं छान झालं, खूप सुंदर लग्न झालं. आणि कसा वाटला ब्लॉग माझा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, चला.
तर आलेलो आहोत घरी आम्ही. आणि आता ही एवढी हेअरस्टाईल काढायची, एवढं जीवावर येते ना, पण काय करणार, काढावी तर लागेलच.